पुन्हा एकदा बेसिक मॅथ ऑनलाईन या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत. तर बघा, आज या ठिकाणी आपल्याला एक मॅथचं सोल्युशन पाहिजे. बघा, क्वेश्चन काय आहे? Three as five, three as eight, three as nine आणि थ्री ॲज सेवन यामध्ये सर्वात लहान व सर्वात मोठा अपूर्णांक ओळखायचा आहे. आता बाळांनो, तुम्ही एक ऑब्झर्व केलं का रे? या ठिकाणी तुम्ही जेव्हा क्वेश्चनमध्ये व्यवस्थित ऑब्झर्व करतात तर बघा, क्वेश्चनमध्ये सगळ्यांचे छेद कसे आहेत रे? सेम आहे. सॉरी, अंश कसे आहेत बाळांनो? सेम आहेत. आणि या ठिकाणी छेद कसे आहेत रे? डिफरंट आहेत. ठीक आहे. बघा, न्यूमरेटर जे आहे ते सेम आहेत आणि जे डिनोमिनेटर आहे ते कसे आहेत? डिफरंट आहेत. आता या ठिकाणी फक्त एकच टेक्निक लक्षात ठेवायची. काय? सगळ्यात मोठा अंश बघायचा, सॉरी, सगळ्यात मोठा छेद बघायचा कोणता आहे? कोणता आहे रे? Three upon nine. आता ज्या संख्येचे अंश सेम असतील, दिलेल्या अपूर्णांकाचे अंश सेम असतील आणि छेद डिफरंट असतील, त्यातला जो सगळ्यात मोठा छेद असतो ना, तो तो या ठिकाणी अंशाचा सर्वात मोठा काय असतो रे? बघा, ज्या संख्येचा सर्वात मोठा अपूर्णांक असतो, सॉरी, ज्या संख्येचा सर्वात मोठा छेद असतो त्या संख्येचा अपूर्णांक हा सर्वात कसा असतो रे? बघा, सर्वात छोटा अपूर्णांक. बघा, सर्वात छोटा अपूर्णांक किंवा सर्वात लहान अपूर्णांक म्हणता येईल. बघा, आता मग सिंपल याच्याच अपोजिट घेतला आपण. काय रे? ज्या दिलेल्या अपूर्णांकामध्ये जर छेद अंश सेम असतील आणि छेद वेगवेगळे असतील तर त्या अपूर्णांकाचा सर्वात लहान छेद असणारा अपूर्णांक. बघा, सर्वात लहान असणारा छेद अपूर्णांक कोणता आहे? बघा, थ्री ॲज फाईव्ह. तर हा अपूर्णांक कसा असतो रे बाळांनो? सर्वात मोठा अपूर्णांक असतो. बघा, सर्वात मोठा अपूर्णांक या ठिकाणी काय असतो रे? तो असतो. बघा, आता काय होतं, अशा पद्धतीचे हे ते छोटे छोटे एक्झाम्पल आहेत, पण एक्झाममध्ये काय होतं, खूप मोठे मोठे एक्झाम्पल, तेव्हा ते कसे लक्षात ठेवायचे? आता सिम्पल आहे. बघा, आपण एक नवीन क्वेश्चन घेतला सेकंड नंबरचा. क्वेश्चन काय बघा बाळांनो, क्वेश्चन असा आहे, comma one forty eight upon eight comma one forty eight upon six comma one forty eight upon two. ठीक आहे. आता यामध्ये काय करायचे तर आपल्याला यामध्ये सर्वात लहान व सर्वात मोठा अपूर्णांक आपल्याला शोधायचा आहे. पुन्हा तोच रूल, संख्या किती मोठी असून द्या तेव्हा फक्त काय करायचं बाळांनो, ठीक आहे, इथं सेवन आहे, आपण seventy one, eighty one, sixty one आणि ट्वेंटी वन घेतलं तर इथं पण सिम्पल आहे. बघा, अंश कसे आहेत? सेम. आता मला सांगा, याच्यामध्ये सर्वात छोटा छेद कोणाचा आहे? ट्वेंटी वन, म्हणजे one forty eight upon twenty one हा काय झाला रे? सर्वात मोठा अपूर्णांक. कशामुळे रे? कारण की याचा छेद सर्वात लहान आहे. बघा, अपोजिट वर्ड शिकतो की नाही आपण, तसं यांचा खेळ, जिचा सर्वात लहान छेद तो सगळ्यात मोठा अपूर्णांक. आता त्याच्या उलट घेतला आपण, काय रे? वन फोर्टी एट अपॉन, बघा सर्वात मोठा छेद कोणता आहे या ठिकाणी बाळांनो? Eighty one. मग आता हा काय झाला रे? सर्वात बघा, ज्याचा छेद सर्वात मोठा तो सर्वात लहान काय झालं या ठिकाणी अपूर्णांक झाला. आता अशाच पद्धतीचे आपल्याला काय करायचं, जेव्हा छेद आणि हे खालचं अंश सगळं डिफरंट डिफरंट असेल तेव्हा तो अपूर्णांक कसा शोधायचा. आता हे तर सिंपल झाले, तुमच्या लक्षात राहील काय की जर अंश सेम असतील, छेद डिफरंट डिफरंट असतील, छोटा झाला मोठा, मोठा झाला छोटा. परंतु काय होतं, पेपरला इतके इझी क्वेश्चन येतात पोलीस भरतीचे किंवा आपले साध्या जर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम घेतले त्याला येतात, परंतु बऱ्याच वेळेस काय होतं, खालचं आणि वरचं सेम येत नाही. तेव्हा काय करायचं मी तुम्हाला सांगते नक्कीच. त्याच्या आधी मला बाळांनो याचे आन्सर कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करून सांगा, बघून घ्या मी शिकवले ते तुम्हाला कितपर्यंत समजतंय किंवा तुम्ही खरंच आवडीने शिकता का बाबांनो हे कळेल. प्लीज याचा आन्सर मला कमेंटमध्ये सांगा. याच्यामध्ये फक्त आणि फक्त सर्वात मोठा शोधून दाखवा मला, सर्वात मोठा अपूर्णांक कोणता. तर बघा, अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लगेच बघणार आहोत काय रे की सर्वात मोठा अपूर्णांक जेव्हा डिफरंट डिफरंट छेद आणि डिफरंट डिफरंट अंश असतील तर तो कसा शोधायचा, तो आपण नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. तरी पण जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.